मुदखेड शहरात दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजीच्या रात्री मध्यम पाऊस झाला, परंतु दिनांक पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता सुद्धा पाऊस पडला, परंतु दुपारी दोन तीस वाजता अनपेक्षित मुसळधार पाऊस कोसळला. जणू पुन्हा नैसर्गिक संकट ओढवणार का असे प्रश्न निर्माण झाले. प्रादेशिक हवामान शास्त्र केंद्र मुंबई यांनी दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनी दिलेल्या सूचनेनुसार नांदेड जिल्ह्यासाठी चोवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या कालावधीत जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची तसेच विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिक व संबंधित यंत्रणांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. सर्व नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सुरक्षित राहावे असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष नांदेड यांनी केले आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.